नमस्कार, मी वैभव सुतार, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. मी विधी क्षेत्रात व्यवसाय करत असून आज आपल्यासमोर भारत विकास परिषदेच्या दिव्यांग केंद्र पुणेतर्फे एक शिबिर आयोजित केलेलं आहे. ते शिबिर म्हणजे दिव्यांगांना आपण आर्टिफिशियल हात व पाय देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. ते मोफत पद्धतीने आपण देणार आहोत. हे शिबिर आपण 16 नोव्हेंबर रोजी सेवागिरी महाराज देवस्थान, पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण ते घेणार आहोत. हे शिबिर आपण घेत असताना आपण आधी पूर्व नोंदणी करणं गरजेचं आहे. यामध्ये नोंदणी करत असताना आपण व्हॉट्सअपला ही नोंदणी घेत आहोत. नोंदणी करण्यासाठी आपल्या दोन क्रमांक देत आहोत. पहिला क्रमांक आहे कुलकर्णी मॅडमचा, क्रमांक सांगतो 9422029946. त्यानंतर दुसरा क्रमांक आहे विनोद सरांचा 9881138052, हा दुसरा क्रमांक आहे. त्याचसोबत आपण आपले स्थानिक प्रतिनिधी म्हणून देवानंदजी कांबळे यांच्याकडे आपण या शिबिराबद्दलची संपूर्ण माहिती पत्रकं आपण त्यांना देणार आहोत. त्यांचाही मी इथे आपल्याला दूरध्वनी क्रमांक सांगतो. देवानंदजींचा दूरध्वनी क्रमांक आहे 9096441560. आपण सर्वांनी या जे आर्टिफिशियल हात व पाय आपण देणार आहोत, हे शिबिर जे लावणार आहोत, याचा आपण पुरेपूर लाभ घ्यावा. हे आपण पूर्णपणे निशुल्क पद्धतीने आपण हे शिबिर करणार आहोत. आम्हाला या शिबिराद्वारे आपल्या सर्वांसमोर ही सेवा पोहोचवण्याची संधी द्यावी ही विनंती करतो. तसेच आपल्याला पुढची माहिती ही देवानंदजी देतील.
नमस्कार, देवानंद दगडू कांबळे, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. व्यवसाय मंडप डेकोरेशन. मी एक दिव्यांग असून या शिबिराचा मी स्वतः लाभ घेणार असून आपण सर्व दिव्यांगांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.